कोकणातील पाजपंढरी या गावामध्ये समुद्राचं पाणी थेट लोकांच्या घरापर्यंत पोहोचू लागलंय. त्यामुळे लोकांच्या मनामध्ये भीतीचं वातावरण पसरलं आहे. या भागामध्ये ही अवस्था आताची नाही तर दरवर्षीची आहे. यावर उपाययोजना गेल्या अनेक वर्षांपासून होत नाहीये. त्यामुळे लोक दर पावसाळ्यामध्ये जीव मुठीत ठेवून इथे राहत आहेत. काही लोक स्थलांतरित होतात आणि आपल्या नातेवाईकांकडे जातात, तर इतर लोक कुठेही राहण्याची सोय नसल्यानं याच ठिकाणी दहशतीखाली राहतात. या ठिकाणी बंधारा व्हावा अशी इथल्या ग्रामस्थांची गेल्या अनेक वर्षांची मागणी आहे, पण ती का मंजूर होत नाहीये याचं उत्तर कोणाकडे नाहीये. वारंवार इथले ग्रामस्थ प्रशासनाला अर्ज देतात, पण प्रशासन त्यावर कोणतीही कार्यवाही करत नाही. दरवर्षीची हीच परिस्थिती, दरवर्षी लोकांचे हाल हाल. या उधाणलेल्या समुद्राला पाहून कोणाच्याही छातीत धडकी भरेल, पण ही लोकं अशाच अवस्थेत इथे जगत आहेत. त्यांचं जगणं सुसह्य होण्यासाठी सरकारनं या लोकांशी चर्चा केली पाहिजे, त्यांची अडचण समजून घेतली पाहिजे. मुश्ताक खान, my Konkan, Pajpandhari, Dapoli.